करता येत नाही. बोलणार सगळ्या माझ्याशी? सगळ्या बोलणार? सगळ्या बोलणार? बाहेरच्या बाहेरच्या का बाहेरच्या आणि त्या मागच्या मागच्या. भूक लागली आहे का? खरंच नाही लागली? मला एवढं कौतुक आहे चिखलीकर साहेब, दरेकर भाऊ, आज श्राद्ध आहे. या कित्येक बहिणींच्या घरी श्राद्ध असेल, आहे ना ग? पण तरी सुद्धा या सगळ्या लाडक्या बहिणी त्यांच्या लोहा कंधारच्या लाडक्या भावाला भेटायला आल्या आहेत. एकदा जोरदार टाळ्या आपल्यासाठी. सुंदर असा कार्यक्रम केलाय आणि मला बघून आनंद वाटला. हॉलमध्ये जागा कमी पडली म्हणून बाहेरच्या बाजूला, तिथे जागा कमी पडली म्हणून मागच्या बाजूला, पण एवढ्या सगळ्या बहिणी आज आपल्या भावाला भेटायला आल्या आहेत श्राद्ध पक्षामध्ये. ही खरोखर सगळ्यांची कौतुक करायची गोष्ट आहे. आणि त्यामुळे मी नेहमीच याच्या आधी सुद्धा चिखलीकर साहेबांच्या कार्यक्रमाला आली आहे. या कार्यक्रमाला प्रत्येक वेळी तुम्ही दिलेला प्रतिसाद मी बघितलाय. आणि आता तर सगळ्या राज्यातल्या बहिणी या कोण साध्या बहिणी नाहीये, लाडक्या बहिणी झालेल्या आहेत. लाडक्या आहेत की नाही? एक खुश आहात का तुम्ही सगळ्या जणी? पैसे आले का? ओवाळणी आली का? ओवाळणी ज्यांची आली नाही बघा, पहिली ओवाळणी आली रक्षाबंधनची, आली आली का? अगं आली का? दोन महिन्यांची एकत्र आली का? आता ज्यांना नाही आली आहे त्यांना भाऊबीजेची ओवाळणी एकदा सगळ्यांना मिळणार आहे, हे पण मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं. आणि हे सगळं कोण पाठवतंय तुमच्यासाठी माहिती आहे तुम्हाला? कोण आहे आपला लाडका भाऊ? काय नाव आहे? मग मी म्हणेन, माझ्या मागे तुम्ही म्हणाल, मी म्हणेन लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ. काय नाव आहे? देवा भाऊ, देवा भाऊ. करूया सुरुवात? बोलणार सगळ्या? मावशी बोलणार का? हा, सगळ्या बोलणार? बोलणार तुम्ही पण? चला. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ. जरा हात बीत वर करून जरा काय बोलाल का नाही? लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, देवा भाऊ, देवा. हा देवा भाऊ चोवीस तास तुमच्यासाठी विचार करतो. असा आपला देवा भाऊ आहे. काय करता येईल माझ्या भगिनींसाठी? मला ते नेहमी सांगतात, चित्राताई भाषणाने पोट भरत नाही, महिलांच्या हाताला काम दिलं पाहिजे, त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं पाहिजे. माझ्या माय माऊलीच्या स्वतःच्या हक्काचे पैसे तिच्याकडे असले पाहिजे. आणि म्हणून मग योजना निघाली माझी लाडकी बहीण योजना.
आज राज्यातल्या जवळपास दोन ते अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ होतोय. भारतीय जनता पार्टी, महायुतीचं सरकार कायम तुमच्या आणि माझ्याबद्दल विचार करणार, बहिणींबद्दल विचार करणार. मला तुम्ही सांगा, इतके वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, सत्तर सत्तर वर्ष काँग्रेसने आपल्यावरती राज्य केलं. इथे किती आज्या बसल्या आहेत. प्रत्येक जण निवडणूक आली की जाते आणि मतदान करून येते. पण या पन्नास टक्के मतदान करणाऱ्या भगिनींसाठी कधी कोणी विचार केला का ग? केला का? अगं केला का? मला सांगा, जेव्हा तुम्ही सगळ्या लहान होता तेव्हा संडास होते का ग आपल्याकडे? होते का? होते? होते का? होते का? कुठं जायचो आपण लोटा घेऊन? कुठं जायचो? कुठं जायचो? कुठं जायचो ग? का जातच नव्हतो? आणि कुठं जायचो? कुठं जायचो? रस्त्यावर जायचो. जायचो? शेतात जायचो. जायचो? आपल्याला आवडायचं का? आवडायचं आपल्याला? आता आपल्या पोरी जातात? पोरी जातात? पोरी रस्त्यावर जातात का? शेतात जातात का? आता कुठं जातात? कुठं जातात? अगं टॉयलेटला जातात ना. संडासात जातात का नाही? आणि मग कोणी दिले संडास आपल्याला? कोणी दिले? कोणी दिले? अगं मोदीजींनी पाठवले ना संडास सगळ्यांना, पाठवले का नाही? मग मोदीजींसाठी टाळ्या. मोदीजी म्हणले, तुमच्या घरची इज्जत ही फक्त तुमच्या घरची इज्जत नाही, माझ्या देशाची इज्जत आहे. आणि माझ्या देशाची इज्जत रस्त्यावर जाणार नाही असा विचार करणारा नेता, त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. आपल्यापैकी कित्येक जणींचे जन्म घरात झाले असतील. मोदीजी म्हणले, बाई घरात जन्म देऊ नको, हॉस्पिटलला जा, हॉस्पिटलला जा, तिकडे डिलिव्हरी होऊ दे, तुझ्या खात्यात पाच हजार रुपये देतो. पंतप्रधान मातृवंदन योजना. याच्या आधी कोणी दिले? दिले का? लेकरू कोणाचं? आपलं ना? अगं लेकरू कोणाचं? पुऱ्यांचा वास यायला लागला चीखलीकर साहेब, बरोबर? जसा जसा पुऱ्यांचा वास यायला लागलाय तसं तसं डोकं ढवळून निघालंय. लेकरू कोणाचं आणि काळजी कुणाला? मोदींना काळजी. असे आपले पंतप्रधान आहेत आणि त्यांच्या पायावर पाय ठेवून आपला देवा भाऊ आपल्यासाठी काम करतोय. आज एखाद्या परिवारामध्ये एक मुलगा असेल, एक मुलगी असेल, खरं सांगा मला, आपण कोणाला शिकवतो ग?
मुलाला का मुलीला? कोणाला शिकवतो? मुलाला शिकवतो. आणि काय म्हणतो मुलीला? बाई लग्न कर आणि सासरी जा. तिला वाटतं का नाही शिकावं असं? वाटतं का नाही? इथे बसलेल्या प्रत्येक आईला वाटतं, जे काम मी केलं ते माझ्या पोरीने करायला नको, ती शिकली पाहिजे, ती इंजिनियर झाली पाहिजे, डॉक्टर चांगली पाहिजे झाली पाहिजे, ऑफिसर झाली पाहिजे. मग आपल्या देवाभाऊने काय केलंय? देवाभाऊने आता तुमच्या मुलींचं सुद्धा उच्च शिक्षण मोफत केलंय, मोफत केलंय, मोफत केलंय. आता मुलाच्या बरोबरीने मुलगी सुद्धा शिकणार आहे, ज्याचा उल्लेख मगाशी प्रणिताने केला. एसटीने जाता का नाही? अगं जाता का नाही जात? जाता का नाही? खुश आहात का नाही? का बरं खुश आहात? खुश का? काय अर्ध तिकीट, अर्ध तिकीट, अर्ध तिकीटमुळे खुश? आजी तुला फुकट आहे का? आ-, आजी, आजीला फुकट आहे, पंच्याहत्तर वर्षाच्या पुढची आहे. अर्ध तिकीट, हे अर्ध तिकीट केलं, चांगलं केलं का वाईट केलं? खुश आहात का नाही तुम्ही सगळ्या? आता नवरा सांगतो मी जातो, तर आपण काय सांगतो? तुम्ही जायचं नाही, आता जाणार मी. लग्नाला पण मी जाणार, मौतीला पण मी जाणार. तुमच्या एका तिकिटात मी जाणार पण आणि येणार पण. आणि हे शक्य झालं आपल्या देवाभाऊमुळे. विरोधी पक्ष म्हणतात अर्ध तिकीट देऊन काय केलं? अरे फक्त अर्ध तिकीट दिलं नाही, माझ्या लोहा कंधारच्या ताईला आत्मविश्वास दिला की इकडून एकटी मी बसमध्ये बसेल लातूरला जाईल, एकटी बसमध्ये बसेल नांदेडला जाईल. हा आत्मविश्वास द्यायचं काम जर कुणी केलं असेल तर किशोर आपल्या देवाभाऊनी केलंय. हे मैत्रिणींनो लक्षात ठेवा. अगं महालक्ष्मी आहात तुम्ही सगळ्या, कारण या मागच्या महाभकास आघाडीच्या सरकारमध्ये एकशे सत्तर कंडक्टर आणि ड्रायव्हरने आत्महत्या केली. कारण काय होतं? पैसे नव्हते. आणि जसं देवाभाऊचं सरकार आलं, त्याने एस टी महामंडळ या महालक्ष्मींच्या ताब्यात दिलं. आता महालक्ष्मींच्या आशीर्वादाने एस टी मंडळ एक नंबरला धावायला लागलंय. हा तुमचा आशीर्वाद आहे आणि आपल्या बहिणींवरती आपल्या देवाभाऊने ठेवलेला विश्वास आहे. मैत्रिणींनो, आपला देवाभाऊ आपल्यासाठी खूप काम करतोय. तो आपला लाडका भाऊ आहे, आपण त्याच्या लाडक्या बहिणी आहोत. पण आपल्या लाडक्या भावाबरोबर काही दोडके भाऊ सुद्धा या राज्यामध्ये, काही सावत्र भाऊ या राज्यामध्ये, हे सावत्र भाऊ, हे दोडके भाऊ म्हणजे कोण? हे काँग्रेसवाले, हे उद्धव ठाकरेच्या से शिवसेनेवाले, हे पवार साहेबाच्या राष्ट्रवादीवाले, हे चालले कोर्टात. काय म्हणतात? म्हणतात या बहिणींच्या योजना बंद करा, या बहिणींना पैसे देऊ नका. बंद करायची का ग योजना? बंद करायची का? जरा जोरात बोलाल, बंद करायची का योजना? आणि म्हणून या आपल्या दोडक्या आणि सावत्र भावांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहू नका, हे सांगायला मी मुंबईहून आली आहे मैत्रिणींनो, लक्षात ठेवा. प्रवीण भाऊ, आमच्याकडे एक वेगळी ताकद परमेश्वराने दिली आहे. तुम्हाला फक्त डोळ्याच्या समोर जे दिसतं तेवढंच दिसतं, हो ना ग? पण बायकांना याच्या पलीकडं काय चाललंय ते सुद्धा दिसतं. हाके साहेब तुम्हाला सांगितलेलं भाषणच ऐकायला येईल, पण आम्हाला देवाने अशी दिलेली आहे ताकद, आमच्या घरात आम्हाला ऐकायला येतं, चार घराच्या पलीकडं काय चाललंय तेही आम्हाला ऐकायला येतं, हो का नाही का? आणि म्हणून महिलांची जी ताकद आहे ती देवा भाऊने ओळखली आहे. मी या माझ्या सगळ्या भावांना सांगते, सगळे पांढरे धोप कपडे घालून बसले. आमच्या वहिन्यांनी यांचे कपडे चांगले रगडले नाही तर यांना कोण राम राम सुद्धा करायचं नाही, खरं का खोटं? आणि म्हणून ही सगळी महिला शक्ती आपल्या लाडक्या भावाच्या मागे उभी राहिली पाहिजे मैत्रिणींनो, हे सांगायला मी या ठिकाणी आले. राज्यामध्ये लहान मुलींवर, महिलांवर अत्याचार होतात, कारण हरामखोर असे विकृत आपल्याला समाजामध्ये दिसतात. मी मगाशी तुम्हाला सांगितलं माझ्या भावांनो, आम्हाला एक वेगळी ताकद परमेश्वराने दिली आहे. किती पण गर्दी असेल आणि कुणाचा चुकून हात लागला तर प्रवीण भाऊ आम्हाला समजतं, आम्ही काय म्हणतो, दादा सॉरी. आणि तेच जर कोणी मुद्दाम खेटून हात लावला तर आमच्या तोंडातून शिवी सुद्धा त्या वेळेला निघते आणि आम्ही मारायला धावतो. एवढी ताकद आमच्यामध्ये आहे. आणि म्हणून हे जे विकृत हरामखोर लांडगे यांना चेचून काढायची जबाबदारी सुद्धा तुमची आणि माझी आहे मैत्रिणींनो. सरकार आपल्यासाठी आहे, आपला देवा भाऊ आपल्यासाठी आहे, सरकार आणि बरोबर पोलीस आपल्यासाठी आहे, पण या विकृतांना ठेचायचं काम केलं पाहिजे. आणि याच्यासाठी मला तुम्हाला एक आई म्हणून सुद्धा सांगायचंय, आपल्या लेकरांवरती आपण लक्ष ठेवलं पाहिजे. आपण कशा वाढलो ग, आठवा जरा, आपल्या आईने आपल्याला कसं वाढवलं? आपलं काय वाटोळं झालं का? वाटोळं झालं आपल्या आयुष्याचं? आपल्याला आई वडिलांनी जसं वाढवलं तसं आपण आपल्या मुलांकडे आणि मुलींकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आपण घरातून बाहेर पडायचो, आई म्हणायची कुठं चालली, किती वाजता येणार आहे, कुठल्या ट्युशनला चालली. आपण आता आपल्या पोरींना विचारतो का? आपण विचारलं पाहिजे. आपल्या वेळेला मोबाईल नव्हते, आता मोबाईल आहे. हे वय आडतेडं वय आहे की ज्याच्यामध्ये मुलांना समजत नाही, पण आई म्हणून आपल्याला ते सुद्धा कर्तव्य निभावलं पाहिजे. मी आजकाल कित्येक आयांशी बोलते, त्या आया मला सांगतात, ताई पोरी आमचं ऐकतच नाही, पोरं आमचं ऐकतच नाही. अगं आपण जन्म दिलाय त्यांना आणि त्यांचं चांगलं आपल्यापेक्षा आणखीन कुणी बघूच शकत नाही. म्हणून माझ्या सगळ्या माय माऊल्यांना मला आज सांगायचं की आपल्याला आपल्या मुलीवरती आणि मुलावरती सुद्धा लक्ष ठेवलं पाहिजे. मुलाला सुद्धा शिकवलं पाहिजे. फक्त मुलीला उपदेश करून जमणार नाही की दादा घरातून बाहेर जाशील ना तेव्हा रस्त्यात आडनिडेला जर कुठली महिला रडत असेल, अडचणीमध्ये असेल, तुम्हालाही सांगते दोन मिनिटं थांबा, बोला तिच्याशी. तुमच्या दोन मिनिटं थांबण्याने त्या बाईवरचा पुढचा प्रसंग टळणार आहे. काय माहिती उद्या, आज ती बाई आपली कोण लागत नाही, पण उद्या आपल्याच घरातली कोण नसेल याची गॅरंटी देता येत नाही. परवाचीच एक घटना आपण बघितली, त्या बदलापूरमध्ये छोट्या छोट्या दोन पोरींवरती, चार साडेचार वर्षाच्या मुली, त्यांच्यावरती त्या हरामखोराने अत्याचार केला. अरे त्या लेकरांना काय माहिती, त्या लेकरांना काय माहिती बलात्कार कशाला म्हणतात? त्यांना तर त्यांचं शरीर पण अजून माहिती नाहीये, चार वर्षाच्या लेकरांना. आणि ज्या वेळेला या घटना समोर आल्या तेव्हा हाच विरोधी पक्ष, हेच उद्धव ठाकरे, हेच शरद पवार, हेच काँग्रेसवाले म्हणत होते फाशी द्या, आत्ता फाशी द्या, आमच्या समोर फाशी द्या. आणि बघा कसा असतो देवाचा न्याय. घेऊन चालले होते पोलीस कोठडीमधून आणि त्याने पोलिसांवरती गोळ्या झाडल्या. पोलिसांनी स्वतःच्या रक्षणासाठी त्याला गोळ्या झाडल्या आणि तो हरामखोर जो होता त्याला परत देवाकडे पाठवून दिलं. चांगलं केलं का वाईट केलं? चांगलं केलं का वाईट केलं? एका बाजूला सांगायचं नराधमाला फाशी द्या, मला तर महाराष्ट्राच्या पोलिसांचं कौतुक करावंसं वाटतंय की त्यांनी आज स्वतःच्या जीवावर खेळून, कारण त्याच्या गोळीनी पोलीसही मेले असते, दोन पोलिसांना गोळ्या लागल्या, पण त्याचं सोयरं सुतक प्रणिता दुसऱ्या कुठल्या विरोधी पक्षांना नाही. पण मग हा मेलाच कसा, मग याला गोळी मारलीच कशी, आणि मग कोणी त्याच्याबरोबर होतं का नव्हतं? अरे तो काय कोण संत महात्मा होता?
तो संत महात्मा होता का? त्याने दोन मुलींच्या आयुष्यासोबत जो खेळ केला त्याचं काही वाटत नाही. तो जो आरोपी मेला त्याने कबूल केलं की हो, मी या दोन मुलींसोबत अत्याचार केला. त्या मुलींच्या आई वडिलांनी रडू रडू सांगितलं की आमच्या मुलींसोबत काय झालं, तरी सुद्धा या लोकांना या लोकांना त्या मुलींची काळजी नाही, या लोकांना, या विरोधी पक्षांना त्या हरामखोराची काळजी आहे. शेवटी देवाने न्याय केला, देवाने न्याय केला आणि मुलींसोबत अशा पद्धतीच्या अत्याचार करणाऱ्याला त्या ठिकाणी यमसदनाला पाठवून द्यायचं काम केलं. मैत्रिणींनो, असे खूप विकृत हरामखोर आजही समाजामध्ये फिरताना आपल्याला दिसत आहेत. तीन तारखेपासून देवी बसणार आहे आणि तुम्ही सगळ्या जणी दुर्गेचं रूप आहात. मला तुम्हाला सांगायचं आहे मैत्रिणींनो, याच्या पुढे असे कोण तुम्हाला हरामखोर दिसतील, वाट बघू नका, त्यांना चेचायचं काम करा, त्यांना चेचायचं काम करा. आपल्या मुलींना आपल्याला सुरक्षित ठेवलं पाहिजे. सरकार तुमच्यासाठी आहे, पोलीस तुमच्यासाठी आहे, पण आपल्याला सुद्धा आपल्या समाजामध्ये फिरणाऱ्या असल्या विकृतांना शोधून काढलं पाहिजे. मला आनंद आहे की आज चिखलीकर साहेब तुमच्या कार्यक्रमाला मी या ठिकाणी आले. एक असा नेता की जो चोवीस ट्वेंटी फोर बाय सेवन दिवसभर लोकांसाठी उपलब्ध आहे. मी दोन दिवस तुमच्या मतदारसंघात होते आणि त्यावेळेला मी बघितलं, घर म्हणू नका, ऑफिस म्हणू नका, गाडीतून चालता चालता लोक यायची, साहेब आमचं हे काम आहे, साहेब आमचं ते काम आहे. आणि तुम्ही सुद्धा तितक्याच आत्मीयतेने प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. काय हरकत नाही चिखलीकर साहेब, एक डाव भूताचा असतो, आपल्या पराभवाची विविध कारणं आहेत, पण मला तुम्हाला सांगायचंय बहिणींनो, लोकसभेची कसर येणाऱ्या विधानसभेमध्ये भरून काढायची आहे. काढायची का नाही? काढायची का नाही काढायची? आणि म्हणून या विधानसभेला चिखलीकर साहेब लोकसभेची कसर भरून काढू आणि महाराष्ट्राच्या विधानसभेवरती लोहा कंधारमधून प्रतापराव चिखलीकर हे त्या ठिकाणी तुमचा आवाज म्हणून त्या ठिकाणी येतील. मैत्रिणींनो, या आपल्या भावाला साथ द्यायला विसरू नका, एवढंच मी या ठिकाणी सांगते. माझ्यानंतर प्रवीण भाऊ बोलणार आहेत, मी फार वेळ तुमचा घेणार नाही. फक्त जाता जाता जरा घोषणा द्याल का? घोषणा द्याल का? हात वर करून दोन हातांनी द्याल का सगळ्याजणी? हा, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, भारत माता की, भारत माता की.